नाही आम्ही ओबीसीतून घेणार मराठा आणि कुंबी एक हे या राज्यातला महाराष्ट्रातला सगळा मराठा हा कुंडी आहे आणि आम्ही ओबीसीतूनच घेणार आणि ते आता घेत सुद्धा आणलं समितीला आणि तहसीलदार बांधवांना ते द्यायचे यावर चर्चा झाली आता सगळं तालुका मराठा सेवकाजवळ सांगितले तो तालुक्याचा मराठा सेवक गावातल्या मराठा सेवकाला सांगत आणि गावातला मराठा सेवक हे मराठ्यांच्या घराघरात जाऊन सांगत अशी माहिती या सगळी अडी अडचणी शेतकऱ्यांना गोरगरीब मराठ्यांना येऊ नये म्हणून दिलं आहे कारण ज्याचं कुणबी प्रमाणपत्र निघालेलं आहे त्याचा व्यवसाय आणि कुणबी प्रमाणपत्र न निघालेल्या मराठ्यांचा व्यवसाय एकच म्हणून त्याचं प्रतिज्ञापत्र घेऊन ज्या मराठ्यांची कुणबी नोंद निघाली नाही त्यांनी स्थानिक चौकशी आवाला जे जे कागदपत्र मागितली ते द्यायचे आणि आपलं प्रमाणपत्र काढून घ्यायचं हे सगळ्यांना सांगितलंय आणि ते गावोगावी घरोघरी आणखीन काही जी माहिती आम्ही सांगितलेली ती प्रत्यक्ष मराठ्यांना घरोघरी जाऊन सांगतील मराठा सेवक गावातले नाही आम्ही ओबीसीतून घ्या मराठा आणि कुणबी एक हे या राज्यातला

कोण हे तिकडे मला वाटलं कोण कोणत्या नाही नाही ते आपण सकाळीच सांगितलं ना खूप नायरल होतो कसल्याला महत्व देत नाहीत आपण ते लोक ओळखून घेतात त्यांच्या समाजाचे ओळखून घेते विषयी ओळखून घेते मराठी हे सगळे जनता ओळखून घेते काय येते त्या तसल्यावर बोलत नाहीत आपण कुणाला महत्त्व देत नाहीत बाब कसल्या काय महत्त्व द्यायचं जाती जातीत तीड निर्माण करणाऱ्या लोकांकडे आपण लक्ष देत नाही जातीवाद करणाऱ्याकडं लक्ष देत नाहीत आणि त्यांना या राज्यातली मराठा ओबीसी या राज्यातली सगळ्या जातीधर्मा जनता मोजीसुद्धा देद नाही मी मराठा समाजाला जाहीरपणानं आज पोरांजवळ निरोप दिलेत मराठा समाजासाठी आणि जर काही पोरांकडून घरात जर निरोप दिलेला पोहोचलाच नाही तर मीडियाच्या माध्यमातून सुद्धा सांगतो त्या जिल्ह्याच्या सरकारच्या वेबसाईटवर ते शोधा आपलं त्यात नाव आहे का अठ्ठावन लाख नोंदी निघाल्या तर त्या मराठ्यांनी अर्ज करून प्रमाणपत्र घेतले पाहिजेत हे पहिलं सांगितलं ज्याची नोंद निघाली त्याच्या भावकेतल्या सगळ्या लोकांनी म्हणजे शिंदे समितीनं शोधलेल्या नोंदीबद्दल बोलतोय ज्यांची नोंद निघाली त्याच्या भावकेतल्या सगळ्या नातेवाईकांनी कुंभी प्रमाणपत्र काढून घ्यावेत म्हणजे आपला आकडा वाढल अठ्ठावन लाख नोंदी निघून शिंदे समितीनं सापडून काहीही उपयोग नाही मग तुम्ही त्याचे कुंभी प्रमाणपत्र काढणं गरजेचं आहे ज्याचं कुणबी प्रमाणपत्र निघालं त्याच्या सगळ्या भावकीनं ना, त्याच्या नातेवाईकांनी अर्ज करून कुणबी प्रमाणपत्र काढणं गरजेचं आहे अर्ज दाखल करा हैदराबाद नुसार स्थानिक चौकशी प्रत्येक मोठ्या ठिकाणी शहराच्या बाजारपेठेच्या ठिकाणी सेतू केंद्र येतं त्या सेतू केंद्रातून स्थानिक चौकशी अहवाल घ्यान त्याप्रमाणे कागदपत्र जमा करा आणि तहसीलदाराकडे कर, समितीकडं गाव लेवलच्या आणि तहसीलदाराकडे कर, अर्ज करा हे सांगितलं अर्ज जर केले नाही तर कुणबी प्रमाणपत्र मिळतील कसे जे आर प्रमाण आता जो हैदराबाद गॅजेटियरचा जे आर निघाला आहे त्या जे आर जे आर प्रमाण स्थानिक चौकशी अहवाल ही सेतू केंद्रातून घ्या आणि त्यानुसार म्हणजे आताच्या जे आर नुसार बोलतोय त्या, त्या, त्या जे आर नुसार जेव्हा स्थानिक चौकशी अहवाल आहे तो सेतू केंद्रातून घ्या आणि त्यातले सगळे कागदपत्र जोडून कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्ज तहसीलदारांकडे करा हे सांगितलेलं आहे बाकीचं काही जे सांगितलंय ते पुरं गावागावात लोकांना सांगतील आणि मराठा शिव घरोघरी जाऊन सांगतील बाकीच्या सांगितलेल्या गोष्टी तर अर्जच केले नाही तर कुणबी प्रमाणपत्र मिळणार कस आणि जे आर काढून उपयोग काय तुम्ही अर्ज दाखल करा आता निघालेल्या जे आर प्रमाण हैदराबादच्या गॅजेट प्रमाण जो जे आर निघाला त्याप्रमाणे स्थानिक चौकशी अहवाल घेऊन तुम्ही अर्ज दाखल करा त्यांनी नाही दिल्यावर मी सरकारकडे बघतो त्याच्यात खोडीत सापडू द्या जो जे आर निघालाय त्याप्रमाणे स्थानिक चौकशी अहवाल निघालाय मराठा समाजाने ही गोष्ट खरं समजून घ्या नुसतं गोंधळात राहू नका हैदराबाद गॅजेटियर प्रमाणे जो जे आर निघालाय आणि त्या जे आर प्रमाण स्थानिक चौकशी अहवाल निघालाय त्याच्यावरचे कागदपत्र जमा करा आणि तहसीलदाराकडं कुंभी प्रमाणपत्र जात प्रमाणपत्र मागण्यासाठी अर्ज करा तुम्ही त्या अहवालाप्रमाणे कागदपत्र दिल्या ज्या प्रमाण हैदराबादच्या गॅजिटेरच्या निघालेल्या ज्या प्रमाण कागदपत्र दिल्यावर ते कस काय कोण बी प्रमाणपत्र देत नाहीत ते मी बघतो तुम्ही आधी अर्ज करा राव लवकर तुम्ही अर्जच नाही केले तर मिळणार कसं मग मला त्याच्या जे मध्ये सुधारणा करायची का आणखीन काही बदल शासनाला करायला लावायचा ते बोलता येईल मला आता काहीच बोलता ये ना तुम्ही अर्जच करायला तयार नाहीयेत आणि तुम्ही का करत नाहीत ते मला लक्षात आलं गोरगरीब समाजाचं लक्षातच या ना कसा अर्ज करायचा आणि मग ते कोण दळून जाते म्हणून आता आम्ही सविस्तर सगळ्या तालुक्याच्या मराठा सेवकाला सांगितलं आता तालुक्याचा मराठा सेवक गावातल्या मराठा सेवकाला सांगल आणि गावातला मराठा सेवक घरोघरी जाऊन सांगाल आणि मी पण सांगतो इथून बाकीचं ते मराठा सेवक तालुक्याचे गावचे सांगते बाकीचं मी मीडियाच्या सांगणार नाही पण एक महत्वाचं सांगतो तेवढं मात्र मराठ्यांनी घराघरातल्या करा मराठवाड्यातल्या हैदराबादच्या प्रमाणे जो जे आर निघाला त्या जे प्रमाणे स्थानिक चौकशी अहवाल म्हणून सरकारनं एक अर्ज काढला आहे तो आपल्या संबंधित गावातल्या किंवा बाजारपेठेतल्या किंवा तालुक्यात जिथं तुमचे शेतू केंद्र असेल तिथून स्थानिक हा घरी काढून न्या त्यो नंतर त्याच्यावरचे जे त्यांनी कागदपत्र सांगितले ते द्या आणि सगळे कागदपत्र घेऊन तो स्थानिक अहवाल घेऊन गावातल्या समितीकडे जा तलाठी कृषी अधिकारी ग्रामसेवक भरा आयसिलदाराकडे अर्ज करा मला कोणबी प्रमाणपत्र पाहिजे हे अर्ज तुम्ही दिल्याच्या नंतर आता मी बघतो ते कसे देत नाही आता उद्यापासून ही प्रक्रिया अर्ज करायला सुरू करा मराठा समाजाला पुन्हा एकदा सांगतो शॉर्टकट सांगतो आता स्थानिक चौकशी अहवाल शेतूरातून घ्या नवीन जे आर प्रमाण अर्ज करा कोणबी प्रमाणपत्र शिक्षणासाठी लागतंय आम्हाला असा अर्ज करा मग तुम्ही प्रमाणपत्र न दिल्यावर मी, मी बघतो